तीस मार्चच्या रात्री अडीच वाजता बीड जिल्ह्यातील गेवराईच्या अर्धमसला या गावात जिलेटिनच्या साहाय्यानं मशिदीमध्ये स्फोट घडवून आणण्यात आला. सुदैवानं त्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र मशिदीचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणात चार तासात पोलिसांनी कारवाई करत आरोपी vijay ghavane आणि shriram sagade यांना अटक केली. पवित्र अशा रमजान महिन्यात आणि ईद तोंडावर असतानाही मुस्लिम समाजाने शांततेचा मार्ग स्वीकारला, त्यांच्या संयमाचं कौतुक झालं. मात्र दुसरीकडे या प्रकरणावरती वक्तव्य करून आमदार सुरेश धस यांनी मुस्लिम समुदायाच्या जखमेवरती मीठ चोळल्याचं बोललं जातं. धसांनी केलेल्या विधानावरून त्यांच्या विरोधात सोशल मीडियावरती मोठा रोष व्यक्त करण्यात येतोय. अण्णा हे वागणं बरं नव्हं असं म्हणत सुरेश धस यांच्या मुस्लिम कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजीचा सूर दिसून येतोय. संतोष देशमुखांसाठी धस यांनी आवाज उठवला, त्याच धसांनी या प्रकरणात केलेल्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण झाला. सुरेश धस नेमकं काय म्हणालेत, त्याचा परिणाम कसा झालाय, मुस्लिम समाजाकडून कोणत्या नवीन मागण्या समोर येत आहेत, त्याचीच माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुरुवातीला पाहूयात अर्धमसला प्रकरणावरती सुरेश धस नेमकं काय म्हणाले, ज्यामुळे मुस्लिम समाजाची नाराजी त्यांनी ओढवून घेतली. मंगळवारी सुरेश धस यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. त्यात अर्धमसला प्रकरणावरती त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी या प्रकरणाच्या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोललोय. या प्रकरणातील vijay ghavane या नावाचा जो पोरगा आहे त्याचं त्याच्या कुटुंबाशी देखील काही देणं घेणं नाहीये. तो जास्त प्रमाणात नशेच्या आहारी गेलेला आहे आणि तो दुसरा shriram sagade, हे दोघं एकदम फुल ड्रिंकर आयटम आहेत आणि तिथे काहीतरी संदल बिंदल कार्यक्रम होता. त्या संदल कार्यक्रमात किरकोळ भांडण झालं. त्यांच्या वैयक्तिक भांडणातून झालेलं हे कृत्य आहे. या प्रकरणात मला असं वाटतं की सगळ्यांनीच हे सोडून दिलं पाहिजे. त्यांच्या पाठीमागे कोणी आहे का, तर कोणी नाही. मी माहिती घेतलेली आहे, पोलिसांना विचारलं तर त्यांनीही हेच सांगितलंय, ते शंभर टक्के ड्रिंकर आहेत आणि त्यांनी हे कृत्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना लगेच सोशल मीडियावरती हवा देण्यात आली. दोन्ही आरोपी पहिले ट्रॅक्टरवरती जिलेटिनच्या संदर्भात काही काम करत होते, तेथूनच त्यांनी शिल्लक असलेले जिलेटिन आणले असतील. दोघेही पूर्ण नशेमध्ये असताना त्यांनी तिथे जाऊन हा कार्यक्रम केलेला आहे. या पलीकडे त्या प्रकरणात काहीच नाही. तर अशा शब्दांमध्ये सुरेश धस यांनी अर्धमसला प्रकरणावरती आपली प्रतिक्रिया दिली. त्यानंतर सुरेश धस यांनी केलेली ही वक्तव्य वादग्रस्त असल्याचं म्हणत समाज माध्यमांवरती त्यांचा निषेध करण्यात आलाय. मुस्लिम समाज रागातून शांत होत असताना असं वक्तव्य करून सुरेश धस यांचा दंगली पेटवण्याचा प्रयत्न आहे का, असा सवाल करत आमच्या युवकांना जाळ्यात अडकवू नका असं आवाहन करण्यात येतंय. आरोपींनी दारू पिऊन हे कृत्य केलं असेल तर त्यांनी मशिदीचा स्फोट का घडवला, स्वतःवरच जिलेटिन का ओढून घेतलं नाही? संतोष देशमुख यांना मारणारे सुद्धा नशेत होते, मग त्यांना पण सोडून द्यायचं का? सुरेश धस उत्तर द्या, मुस्लिम समाजाची माफी मागा.
उद्या अर्धमसला प्रकरणातील आरोपींना मानसिक रोगी जाहीर केलं जाईल. हेच कृत्य मुस्लिम समाजातील एखाद्या व्यक्तीने केलं असतं तर संपूर्ण देशात काहूर माजलं असतं. अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता सोशल मीडियावरती बघायला मिळतात. दरम्यान या प्रकरणात दाखल झालेल्या एफ आय आर नुसार दिनांक एकोणतीस मार्चला रात्री सय्यद बादशाह यांची संदल मिरवणूक चालू होती, ज्यात सर्व समाजाची लोक ही सहभागी होतात. त्यावेळी गावातील विजय रामा गव्हाणे आणि श्रीराम अशोक सागडे यांनी मुस्लिम समाजाच्या लोकांना उद्देशून जातीवाचक शिवीगाळ केली. इथे मशीद कशाला बांधली, ती पाडून टाका नाहीतर आम्ही पाडून टाकू, अशी धमकी दिली. गावातील माजी सरपंचाच्या मध्यस्थीने तो वाद तिथे मिटवला. पण त्यानंतर vijay gavhane याने आपल्या सोशल मीडियावरती जिलेटिन हातात असलेला एक व्हिडिओ पोस्ट केलाय आणि अडीच वाजता मशिदीमध्ये स्फोट घडवून आणण्यात आला. आरोपी vijay gavaneने त्या व्हिडिओला आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काळी ढगात जाशील, शिस्तीत राहा बेट्या, उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही, असं गाण्याचं कडवं देखील जोडलं होतं. दरम्यान यानंतर या प्रकरणात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असल्या तरी त्यांनी शांततेची भूमिका घेतली. मात्र आता सुरेश धस यांनी आरोपीच्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेमुळे नवा वाद निर्माण होतोय. यापूर्वी देखील परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात सुरेश धस यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठली होती. धस म्हणाले होते की पोलिसांवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी संयुक्तिक होणार नाही. संबंधित पोलिसांची डिपार्टमेंटने चांगलीच कान उघडणी केली आहे, त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत हा आग्रह धरू नये. अर्थात कायद्याचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे, मात्र संघर्ष न करत त्या पोलिसांनाही मोठ्या मनाने माफ करा अशी मी विनंती करतो, असं वादग्रस्त वक्तव्य परभणीहून निघालेल्या लॉंग मार्चमध्ये त्यांनी केलेलं होतं. सोबतच हा लॉंग मार्च मोडीत काढण्याचा आरोपही त्यांच्यावरती झालेला होता आणि तेव्हापासूनच वेगवेगळ्या प्रकरणात घेतलेल्या भूमिकांमुळे त्यांची प्रतिमा मलिन होत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान नागपूर दंगलीतील आरोपींच्या घरावर जशी बुलडोजर कारवाई करण्यात आली, आता तशीच कारवाई अर्धमसला प्रकरणातील आरोपींवरती करावी, त्यांच्यावरती युएपीए या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा मागण्या समोर येऊ लागल्या. युएपीए अर्थात अनलॉफुल ऍक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट नुसार एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या संघटनेला दहशतवादी ठरवून कठोर शिक्षा दिली जाते. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण, सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचं प्रकरण आणि अर्धमसला प्रकरणात सुरेश धस यांनी घेतलेल्या भूमिकांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, त्या पाठीमागं नेमकं कोणतं कारण आहे, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.